सांगण्यासाठी आलोय आणि ते ऑलरेडी पोचलेलं आहे. पोरं वाजवत असते. चिन्ह काय आहे? आवाज कमी यायला लागला. आपलं बॅलेट मशीनवरच 4 क्रमांकाचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, या समोरचं चिन्ह शिट्टी. आता सांगितलं काहीतरी घोळ घालायचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याच्याकडे लक्ष देऊ नका. एकतर खटारा आपलं चिन्ह गेलेलं आहे, त्यांचा ते डाव फसलेला आहे, त्यांनी ते करायचा प्रयत्न केला, नाव सेम, मग ते तसं चिन्ह घ्यायचा, पण चिन्हामुळं ते सगळं फसून गेलेलं आहे. शिट्टी हे चिन्ह समजून सांगा आणि वरून 4 क्रमांकाचं नीट समजून सांगण्याची जबाबदारी तरुणांची आहे. आता प्रचार म्हणजे हाच असतो की आपलं चिन्ह हे सांगणं. बाकीचं आपण मागच्या वेळेस बऱ्याच गोष्टी बोलले, त्या गोष्टी ज्या ज्या काही तुम्हाला शब्द दिला त्याच्यामध्ये कुठेही काडी मात्र बदल होणार नाही. आज पुन्हा सांगतोय तुम्हाला, दुसऱ्यांदा आम्ही समाज देतोय, पुन्हा तुम्हाला सांगतोय, गट तट विसरा, जातीचं राजकारण जे काही ते लोक करतात त्याला कुठेही थारा देऊ नका. आबासाहेबांनी पुरोगामी विचार घेऊन सातत्याने सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन काम केलं, तर असं काही याला थारा कधीच आपण देत नाही. त्यामुळे त्या गोष्टी डोक्यातून काढा. लोक बरेच व्हॉट्सअप आहे त्याच्यामुळे काही टाकायला सुरुवात करतात. त्या सगळ्या गोष्टींकडे जास्तीत जास्त शेवटच्या दिवसामध्ये कुठल्याही व्हॉट्सअप मेसेजकडे बळी पडू नका. आणि जर कधी कुठली शंका असेल तर इथं तुमचे मान्यवर आहेत तर त्यांना फोन करा, नाहीतर डायरेक्ट आम्हाला फोन करा. कुठल्याही याच्यामध्ये थोडी पण तुम्हाला शंका वाटली, कुठली बातमी चुकीची वाटली, मन तुमचं खायला उठलं तर आम्हाला डायरेक्ट फोन करा. पण मतदान करताना थोडाही सत्सद विवेक बुद्धी ठेवून मतदान करायला लागणार आहे. आबासाहेबांच्या विचाराचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा विधिमंडळात पाठवण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घेतलेली आहे. आबासाहेबांनाही अभिमान वाटला असता की अजून सुद्धा गार्डी गावामध्ये लोक अजिबात हललेले नाहीत, म्हणजे एवढ्या ताकदीनं इथं अजून संघटित आहेत. याचा अभिमान आबासाहेब कुठून बघत असतील तर निश्चित त्यांनाही तुमचा अभिमान वाटला असेल, त्यांनाही वाटलं असेल की त्यांनी काही इथं काम केलंय, त्याला ही लोक आजपर्यंत जागलेली आहेत. त्या पद्धतीचा अभिमान आबासाहेबांना वाटला. त्यामुळे येत्या 20 तारखेला 4 क्रमांकाचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख या समोरचं चिन्ह शिट्टी हे एवढं जोरात दाबा की सगळ्या उमेदवारांच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत आणि शिट्टीचा आवाज मुंबईपर्यंत पाठवा ही तुमच्याकडून आशा व्यक्त करतो.